नमस्कार ना, ना, मी सरजीराव साळवे स्टार इंडिया सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे काय बोल माग हाऊ मला काय सांगा लोकच श्रीरामाचे दर्शन घेतले मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे काय निरोप आलाय का नाही नाही मी खरं तर माझ्या कामाला सुरुवात श्रीरामाचं दर्शन करून या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करणार आहे आज जवळपास सदुसष्ट लाख रुपयाच्या कामाच्या भूमिपूजनाचा या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे त्यातली चार कामं आम्ही या ठिकाणी आज सुरुवात करतोय त्यामुळं ज्या अशा अपेक्षांनी लोकांनी मला निवडून दिलेलं आहे त्या लोकांच्या अशा अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत त्यांचे काम केले पाहिजेत आणि आम्ही कामाला लागलेलो आहे आज प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद घेतले आणि आता आम्ही कामाला लागलेलो आहे तुम्ही अंदाज झालेले आहेत दोनदा दो तुम्ही दो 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 माहिती केलेले आहे तुम्हाला उद्याच्या मंत्रिमंडळाचा हा हा माझा अधिकार नाही हा आमचे हा, हा, नेते शीर्ष नेते मागणी एकनाथ शिंदे साहेबांचा हा अधिकार देवेंद्र फडणवीस हे नवनियुक्त आमदारांना फोन करणार आहेत आणि मंत्रिमंडळाबद्दल बद्र सांगण्याचं म्हणजे काही कोणाला मला तिची काही माल कल्पना नाही मला काही माहिती नाही नागपूरला तुम्ही कधी जाणार आहात कारण आज अधिवेशन आहे आज आज ती जाणार कुर्ती रामनगर यांनी मुख्यमंत्री आज सोडा त्या गोष्टी फालद गोष्टी त्याला काय भीक आता तुम्ही लोक त्याला बढाव देतात